नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महिलांचे मॉडर्न उखाणे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उखाणा घेते मी खूपच इझी, राव असतात नेहमी कामामध्ये बिझी. क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारला सिक्स, रावाला केलं मी सात जन्मासाठी फिक्स. उडलंय जणू काही आयुष्यातील रंग, राव माझे नेहमी व्हॉट्सॲपमध्ये दंग. राजहंसाच्या पिल्लास चारा हवा मोत्याचा, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा सौभाग्याचा. आईला म्हणतात मदर, रावांचं नाव घेते सोडा माझा पदर. दोन जीवाचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. उन्हाळ्यात हवा गारगार उसाचा रस, रावांचाच विचार माझ्या मनी रात्र दिवस. लग्नासाठी प्रपोज करायचं मी केलं डेअरिंग, आता माझ्या जीवनाचं रावांच्याच हातात स्टेअरिंग. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, रावांच्या आणि माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. हसत खेळत संसाराची वर्षे सहज लोटणार, रावांसोबत मी वयाची शंभरी गाठणार. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचे नाव घेते ऐका देऊन कान. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.